संस्थान दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज आपण जागतिक योग दिवस साजरा करतोय. त्या योग दिनाच्या कार्यक्रमाला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय माजी मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, या जागतिक दिनाच्या योग दिनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या महागमीच्या पार्वती दत्ता, त्याचबरोबर जयस्वालताई, अतुल अतुल सावे साहेबांचे चिरंजीव सन्माननीय ज्युनियर सावे साहेब, अजिंक्य सावे साहेब आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अवघ्या दोन तीन माणसांना घेऊन ही योग साधना सुरू केली ते डॉक्टर काळवणे साहेब, त्याचबरोबर शेळके साहेब, जाधव साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे सहकारी देवीदासजी जरारे आणि उपस्थित सर्व भारतीय योग साधना संस्थान दिल्ली यांच्याशी संलग्न असलेले सर्व उपासक. खरं तर आज भाषण करण्याचा प्रसंगच नाही, पण पाहुणे आले म्हटलं की आपल्याकडे प्रथा आहे की त्याच्या हातामध्ये माईक द्यायचं आणि त्याला म्हणायचं बोल. त्या बिचाऱ्याने काय बोलावं, ज्याला योगाची माहिती असेल त्यांनी बोलवं तर ठीक आहे इथपर्यंत, परंतु मला त्यातली फार माहिती नाही आणि मी तुमच्यासमोर खूप ज्ञान सांगावं इतका मी मोठा नाही. आणि म्हणून मी धन्यवाद देईल डॉक्टर काळवणे साहेबांना की आपण भारतीय योग संस्थांचा या संस्थेला किंबहुना यांचा योग योगासन आणि प्राणायाम कसं करावं या संस्थेच्या कामाला आपण आपल्या संभाजीनगरपर्यंत पंचावन्न शाखेमधून आणलं आणि आम्हाला या संभाजीनगर तथा औरंगाबादच्या सर्व नागरिकांची आरोग्याची काळजी आपण या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली. एवढं मोठं काम उभं करण्याची जबाबदारी डॉक्टर काळवणे साहेब आणि आपल्या सर्व चमूने या शहरामध्ये पार पाडली. काळवणे साहेब, तुम्ही जर एखादे बाबा असते, एखादे महाराज असते तर कदाचित तुमच्या शाखा पाचशे पंचावन्न झाल्या असत्या आतापर्यंत.
परंतु तुम्ही बाबा नाही, तुम्ही महाराज नाही. आपल्याला बाबाकडे आणि महाराजकडे खूप घेऊन गेले लोक, आणि त्याच्यामुळे आमचा महिला भगिनींचा वर्ग, पुरुष बांधवांचा वर्ग बाबा असल्याशिवाय कोणी कुठं जात नाही. तर मला असं वाटतं काळवणे सरांना आपण एक नवीन बाबाची पदवी दिली तर बरं होईल, की जेणेकरून उत्तम कामगिरी करणारे उत्तम बाबा असं जर नाव आपण आज दिलं तर बरोबर असं मला वाटायला लागलं. कारण इतक्या धीम्या गतीने तुम्ही बघा, जर एखादे बाबा असते आणि त्या बाबाने छूमंतर सारखं जाताना एखादं औषध तुम्हाला जर दिलं असतं तर ते म्हट लोक म्हटले असते की नाही, हे बाबा मला चांगला दिसतो त्या बाबापेक्षा. आमची ती एक सारखी चलविचल करण्याची आमची प्रवृत्ती आहे काळवणे साहेब. आम्हाला असं वाटतं आमचं समाधान कुठंच नाही. ह्या बाबाकडून एक वर्षभर झालं का दुसरा बाबा धरतो आम्ही, बाबा दुसरा झाला का तिसरा बाबा. मला त्या बाबावर टीका करण्यासाठी मी इथं उभा नाही, परंतु ज्या भारतीय योग संस्थांचं खऱ्या अर्थाने योगाचा परिणाम आपल्या शरीरावर मनावर चांगला होतो, ते या डिजिटल मार्केटिंगच्या काल कार्यकाळात खऱ्या अर्थाने मागं पडलं. त्याला ब्रँड नाही. काळवणे साहेब, सध्या आम्ही ब्रँडच्या बदले पाठीमागे, जसा बाबाचा ब्रँड झाला ना तसा असा वेगवेगळा ब्रँड तयार होतो आणि त्याच्या मागे आम्ही जातो. आणि मग ते नेटवर टाकलं की लोक लगेच गुगलवर सर्च करतात की हा ब्रँड बरा का तो ब्रँड बरा. म्हणून आपला ब्रँड झाला नाही असं मी मानत नाही, पण आपल्या ब्रँडला लोकांनी बाबाच्या व्याख्येमध्ये बसवलं नाही आणि म्हणून कदाचित आपण मागे पडलो असू. पण मी याला मागे पडलं म्हणतच नाही. एका माणसाने ठरवलं, त्यांनी सोबत माणसं घेतली आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात हा योगाचे वर्ग सुरू केले, मोफत सुरू केले. आजही जर एखाद्या कॉलनीमध्ये कोणी म्हटलं की आम्हाला साधक द्या, काही दिवस आम्हाला शिकवा आणि आम्हाला योगाचा क्लास आमच्या कॉलनीत सुरू करायचा, तर ते महापालिकेच्या आगीच्या बंबासारखे धावून जातात की चला आमची तयारी आहे तुम्हाला ते शिकवायची. म्हणजे इतकं तात्काळ सेवा देण्याचं काम जर ही संस्था करत असेल तर आपण सुद्धा सगळ्यांनी त्याचा प्रसार आणि प्रसिद्धी केली पाहिजे असं या मताचा मी आहे. त्याला काही पैसे द्यावे लागत नाही, घ्यावे लागत नाही, म्हणून आपण ती माउथ पब्लिसिटी निश्चितपणाने केली पाहिजे या मताचा मी आहे. राहता राहिला प्रश्न, डॉक्टर उत्तमराव काळवणे साहेबाला माहीत होतं की काय मला माहीत नाही, मी जालन्याचा खासदार होणार आहे म्हणून त्यांनी तिथे पण चार शाखा आता चालू केलेल्या आहेत.
हो सर, मला आधी माहीत असतं सर तर मी आणखीन जरा लवकर तुमच्याकडे आलो असतो, पण मलाच माहीत नव्हतं मी लोकसभेवर जाणार आहे का असं. परंतु जालन्याला सुद्धा किंबहुना माझं घर तर स्वास्थ्याने परिपूर्ण आहे, पण माझ्या घरातले सदस्यही स्वास्थ्यपूर्ण आहे, पण माझे शेजारी कोणी आजारी आहे का आणि ते आजारी पडू नये याची काळजी घेण्याच्या दृष्टीने आपली जी ट्विन सिटी आहे, किंबहुना आता आपण विकासाच्या दृष्टिकोनातून त्याला ट्विन सिटी म्हणायला लागलो, ते आपल्या शेजारचं जालना शहर, जालना जिल्हा, तिथे सुद्धा योगाचे क्लासेस आपण सुरू केले. मी काळवणे सरांना धन्यवाद देईन आणि याच्याबरोबर एक विनंतीही करेल की आता माझ्यावर ती संवैधानिक जबाबदारी जनता जनार्दनाने कालच्या चार जूनला टाकली. मी आपल्याला विनंती करेल की एकदा आपण जालन्याला तिथे जेवढे तालुके माझ्याकडे येणारे पाच तालुके आणि आणखीन उरलेले चार तालुके अशा नऊ तालुक्यांमध्ये काही साधक तयार करून आपल्या योग संस्थेच्या माध्यमातून आपण त्या त्या तालुक्यात आपल्या शाखा उघडून तिथे आपले क्लासेस चालू करता येईल का याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करेल. आणि तिथेही पूर्ण जालना जिल्हा व्यापून टाकावा. आणि मी अशी विनंती आपल्याला करेल की संभाजीनगरमध्ये पंचावन्न शाखा झाल्या त्या जालन्यामध्ये एकशे दहा व्हाव्या अशी मी विनंती आपल्याला करेल. आणि त्याच्यासाठी माझी काहीही मदत लागली ती घ्या, हो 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 ती घ्या. आणि आता परत मला काळवणे सरांनी आठवण करून दिली की आपला योग आणि प्राणायामचा काळ पिरियड किंवा वेळ संपलेला आहे. मी या ठिकाणी परत एकदा योग दिनाच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या समेत आलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य डॉक्टर भागवत कराड साहेबांना विनंती करतो की आपण थोड्या वेळात सविस्तर मार्गदर्शन करावं.
आज.